मित्रांनो, राजकारणामध्ये आपल्याला माहिती आहे की कधी कोण काय बोलेल, कधी कोण काय वक्तव्य करेल याचा काही मेळ लागत नाही. बघा, आता RSS प्रमुख मोहन भागवत यांनी काल एक असं स्टेटमेंट दिलं की ज्याची चर्चा धुमाकूळ अक्षरशः माध्यमामध्ये सुरू आहे. मोहन भागवत यांनी एक असं वक्तव्य केलं की प्रत्येकाने 3 मुलं हे जन्माला घातली पाहिजेत. या व्हिडिओमध्ये दोन मुख्य विषयावर आपण बोलणार आहोत की 3 मुलं जन्माला घालायच्या अगोदरचा विषय आणि त्यानंतरचा विषय. आता मुद्दा असा आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळेस आपल्याला माहिती असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही स्टेटमेंट केले होते. पंतप्रधान असं म्हणाले होते की काँग्रेसनं एक जाहीरनामा आणला की ज्यामध्ये संपत्तीचं समानीकरण करण्यात येईल आणि सर्वांकडे समान संपत्ती असेल. त्याला कुठेतरी टच करून पंतप्रधान असं म्हणाले की तुमच्याकडली संपत्ती काढून तुमचा पैसा काँग्रेसला काढून घ्यायचा आहे आणि जास्त मुलं असलेले, जास्त संतान वालो असं स्टेटमेंट नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. हे स्टेटमेंट खास करून मुस्लिम धर्मियांसंबंधी होतं, कारण जास्त मुलं हे आपल्याला माहिती आहे प्रामुख्यानं मुस्लिम धर्मियामध्ये जास्त विवाह करणं आणि जास्त मुलं हा सुद्धा मुस्लिम धर्मियांशी संबंधित हा विषय आहे. आणि त्याला कुठेतरी टच करून पंतप्रधान यांनी असं सांगितलं होतं की काँग्रेस तुमच्याकडले पैसे काढून घेईल आणि एकीकरणाच्या नावाखाली, समानीकरणाच्या नावाखाली तो पैसा जास्त संतान असलेल्यांना वाटून टाकेल, म्हणजेच मुस्लिमामध्ये तो वाटून टाकेल. मात्र यालाच काउंटर करणारं स्टेटमेंट मोहन भागवत यांनी केलं. ते असं म्हणतायत की प्रत्येकानं किमान 3 मुलं ही जन्माला घातली पाहिजेत. आता त्यांचं हे विधान खास करून हिंदू धर्मियांबद्दल असू शकतं, परंतु मुख्य दोन मुद्दे या ठिकाणी पुढे येतात. ते म्हणजे 3 मुलं जन्माला घालायचा विषय हा लग्नानंतरचा आहे. मुख्य मुद्दा हा आहे की इथं लग्न जमाना गेलेत कुणाचे, लग्न न होणं हा प्रॉब्लेम गाववाडी, वस्ती, शहर सगळीकडे बोकाळताना आपल्याला दिसतोय अनेक ठिकाणी. आणि त्याचं मुख्य कारण हे आहे ते म्हणजे नोकरी. प्रत्येकाची मागणी जी आहे ती म्हणजे सरकारी नोकरीची किंवा एक चांगला जॉब असण्याचं, त्यालाच प्राधान्य दिलं जात आहे. आणि खास करून आपण जर बघितलं तर शेतीशी संबंधित असणारा आणि शेतकरी जो मुलगा आहे त्यांच्या लग्नाच्या बाबतीत तर आपल्याला विषय माहितीच आहे. आणि त्यामुळे एकीकडे मुलांची लग्न जमत नाहीये हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि लग्न जमत का नाहीयेत, एक म्हणजे सरकारी नोकरी नाहीये किंवा त्याच्या पुढे जाऊन जर का आपण विचार केला तर चांगला जॉब नाहीये. आता जॉब का नाहीये तर या ठिकाणी रोजगाराची निर्मितीच होत नाहीये. अनेक प्रकल्प आपल्याला माहिती आहे, मागच्या 2-3 वर्षामध्ये जो मुद्दा प्रामुख्याने चर्चेला आला होता तो म्हणजे अनेक प्रकल्प हे बाहेरच्या राज्यामध्ये गेले, खास करून गुजरातला गेले. त्यामुळे रोजगाराची निर्मिती होत नाही. केवळ आत्ताचाच विषय नाहीये तर बेकारी ही फार वर्षापासून चालू झालेली आहे आणि त्यामुळं रोजगार नाही, हातात पैसा नाही आणि त्यात सरकारी नोकरीचा तर विषयच नाही. आणि या कारणामुळं इथं अनेक मुलांची लग्नही होत नाही. त्यामुळे हा एक विषय झाला.
त्यानंतरचा विषय असा आहे की कदाचित असं त्यांना म्हणायचं आहे का की केंद्र सरकार असेल, नरेंद्र मोदी जे असतील, हे फुकटात रेशन वाटप करतायत आणि त्यामुळं खाण्यापिण्याचा फारसा काही गंभीर प्रश्नच नाही आणि त्यामुळं एकदा लग्न झाल्यानंतर 2-3 मुलं जन्माला घालायला हरकत काय आहे. पण ज्यांची लग्नच होत नाहीये त्यांचं म्हणणं या विषयावर हेच होतं की 2 काय 3 काय आम्ही 4 जन्माला घालू, पण त्यासाठी आधी लग्न तर व्हायला पाहिजे आणि लग्न जर का होत नसेल तर मुलं जन्माला घालायची किंवा किती घालायची हा विषय येतोच कुठे. हा झाला हा पहिला विषय. आणि दुसरा विषय असा येतो की एकदा लग्न झाल्यानंतर 3 मुलं जन्माला घालणं, आता मुख्य गोष्ट अशी आहे की मुलं जन्माला घालणं लग्न झाल्यानंतर हा काय खूप मोठा विषय आहे वगैरे असं नाहीये, परंतु 3 मुलांचं संगोपन करणं त्यासाठी लागणारा पैसा, अडचणी या भयंकर आहेत. मग त्याची काय जबाबदारी सरकार वगैरे काही घेणार आहे का, का तशी काय स्कीम वगैरे सरकार आणणार आहे का की ज्याची लग्न वगैरे होत नाहीत अशांना जर का त्यांनी ठरवलं की आम्ही लग्नानंतर 3 मुलं जन्माला घालणार आहोत असं जर कोणी ठरवलं असेल तर त्यांना मुलगी पुरवण्याचा किंवा ज्यांची लग्न होत नाहीत मात्र ज्यांची इच्छा 3 मुलं जन्माला घालायची आहे त्यांना नवरी वगैरे म्हणजे मुलगी पुरवण्याचं काय काम होणार आहे का. त्यामुळे विनोदाचा भाग जरी बाजूला सोडला तर आज हे खूप मोठी समस्या झाली आहे की सरकारी नोकरी नसणं किंवा चांगल्या पगाराचा जॉब नसणं यामुळं अनेकांची लग्न ही खोळंबलेली असतात. मग अशा वेळेस तुम्ही 3-3 मुलं जन्माला घाला असं म्हणणं खरं तर यापूर्वी ही असे स्टेटमेंट जर आपण बघितले तर खास करून अशा प्रकारची विधानं ही मुस्लिम धर्मगुरू हे प्रामुख्याने करत असतात आणि त्यांची प्रथा परंपरा हे आलेली आहे. 1 2 3 4 वाटेल तेवढं लग्न करणं, मुलं जन्माला घालणं हा प्रकार त्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, हे नाकारता येणार नाही. मात्र इथं हम दो हमारे दो ही जी संकल्पना रुजली असताना अशा प्रकारे आता तुम्ही 3-3 मुलं जन्माला घाला म्हणणं हे खूप सोपं आहे. मात्र एकतर लग्न न होणं ही समस्या आणि लग्नानंतर एका मुलाचं संगोपन करता करता आर्थिक अडचणीचा सामना करत असताना 2 नव्हे तर 3-3 मुलं जन्माला घालणं आणि त्यांचं चांगलं भविष्य घडवणं जर बघितलं तर त्यासाठी पैसा हा मुबलक प्रमाणात असावा लागतो आणि त्यामुळं एकतर लग्न न होणं, जॉबची या ठिकाणी असणारी कमतरता, सरकारी नोकऱ्यांचा अभाव, अशा वेळेस हा सल्ला देणं हे कितपत योग्य आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं? मोहन भागवत यांच्या विधानाशी तुम्ही सहमत आहात का? तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.